शिवसेनेत बंड झाल्यापासून uddhav thackeray यांना अनेक धक्के बसत आहेत. अनेक विश्वासू लोकांनी uddhav thackeray यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. आता लोकसभा रण निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना uddhav thackeray यांना पुन्हा एक धक्का बसलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसला आहे. नाशिकमधील Shivsena नेते आणि माजी मंत्री बबनराव घोलप यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. बबनराव घोलप यांच्या वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा पार पडला. गेल्या काही दिवसांपासून ते ठाकरे गटात नाराज होते. शिर्डीच्या उमेदवारीत डावलल्यानं बबनराव घोलप नाराज होते, त्यामुळे त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. नाशिकमध्ये नुकत्याच झालेल्या ठाकरे गटाच्या अधिवेशनात बबनराव घोलप उपस्थित नव्हते, तेव्हापासून ते uddhav thackeray यांची साथ सोडणार असल्याची चर्चा रंगली होती. माजी मंत्री असलेले बद बबनराव घोलप पाच वेळा आमदार राहिले आहेत. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा दरम्यान नाशिकमधील देवळाली विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. आता शिर्डीमधून निवडणूक लढवायची त्यांची इच्छा होती, परंतु uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं तिकीट न मिळाल्यानं ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत.